ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
ज्या गोष्टी घडत आहेत सोलापूर शहराने पाण्याचा प्रश्न फार गंभीर असला तरी आता आम्ही जेव्हा कमिशनर साहेबांना भेटलो ते पॉझिटिव्ह वाटले आणि दुहेरी पाईपलाईनचं काम ते लवकरात लवकर करतो म्हणतात. मात्र प्रश्न असा आहे की आपल्याकडे जे स्टोरेज पॉईंट्स आहेत किंवा फिल्ट्रेशन पॉईंट्स आहेत त्याची निगा राखली जात नाही, याचा माझा आक्षेप आहे. कारण की इंजिनियर लोक काय करतात कळत नाही. तुम्ही जर सहज गेला पाकणी आणि सोरेगावला तर त्या इंजिन रूम पाहिल्यानंतर दुःख वाटतं की ह्याचं मेंटेनन्स कसं होतं काही नाही. तर माझी नम्र विनंती की सोलापूर तर्फे की हे मेंटेनन्स आणि त्याचे आपलं जे स्टोरेज पॉईंट आहे ह्याची जर काळजी योग्य घेतली तर लोकांना सोलापूर शहरातल्या प्रत्येक व्यक्तीला दिवसात दोनदा पाणी मिळेल असं मला खात्री. आणि आता ही दुहेरी पाईपलाईन ते करतो म्हणतात तर ते आता आपण ते पॉझिटिव्ह धरतोय, ते चांगलीच गोष्ट आहे, ते करतो म्हणतात, तर त्यांना मी धन्यवाद देतोय.
पवार आमच्या पक्षाच्या वतीने चे अध्यक्ष माननीय सुधीर खरटमल यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त माननीय डॉक्टर ओंबासे साहेब यांची भेट घेतली. 3 दिवसापूर्वी जगजीवनराम झोपडपट्टीमध्ये दूषित पाण्यामुळे या ठिकाणी 2 चिमुकल्या मुलींचा या ठिकाणी मृत्यू झालेला होता आणि आज सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आमची अशी माहिती आहे की आणखीन काही लोक तिथं सिरियस आहेत आणि त्यामुळे ही बाब अत्यंत गंभीर आहे. आरोग्य खातं आणि महानगरपालिकेचं पाणी पुरवठा खाता त्याच्यामध्ये त्यांचं काम आहे की पाणी पुरवठ्याच्या संदर्भामध्ये प्रत्येक भागातील पाण्याच्या चाचण्या घेणे, लोकांच्या आरोग्यविषयाची माहिती घेणे. इथं कुठेतरी महापालिकेचे आरोग्य आणि पाणी पुरवठ्याचं डिपार्टमेंट हे कमी पडलेलं आहे आणि म्हणून ही बाब गांभीर्याने घेऊन शहरामध्ये इतरत्र असं कुठेही अशा घटना घडणार नाहीत याची दक्षता घ्यावी अशा तऱ्हेची एक विनंती केली. आणि ज्या मुलींचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे त्यांच्या कुटुंबाला महानगरपालिकेच्या वतीनं आणि शासनाच्या वतीनं आर्थिक मदत त्या ठिकाणी तात्काळ द्यावी अशा तऱ्हेची मागणी आम्ही या ठिकाणी केलेली आहे. त्याचबरोबर सोलापूर शहरातल्या नागरिकांचा एक महत्त्वाचा अत्यंत प्रश्न दुहेरी पाईपलाईन या ठिकाणी लवकरात लवकर सुरू करण्यात यावी अशी मागणी केली. त्यांनी त्या संदर्भामध्ये आयुक्तांनी खुलासा केला की ते लवकरच होईल, त्याच्या संदर्भामधली आमची कारवाई तातडीने चालू आहे अशा पद्धतीचा त्यांनी एक खुलासा आयुक्तांनी केलेला आहे. आणि म्हणून त्यांचं लक्ष वेधण्याकरता आणि ज्या कुटुंबावर हे आघात कोसळलेला आहे त्यांना न्याय मिळवण्याकरता राष्ट्रवादी पक्षाच्या वतीनं आज या ठिकाणी आयुक्तांची भेट घेऊन त्यांना निवेदन देण्यात आलेलं आहे.